खरं म्हणजे दुपारी तीन वाजता राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री हे दे राज्याच्या सगळ्याच क्षेत्रांमधली धोरणं याचं दिशादर्शनही करत असतात आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी करत असतात, आणि त्यामुळे त्यांच्याबरोबरच मी यावं आणि ते पण काय दिशादर्शन करतात ते तुमच्याबरोबर मी पण समजून घ्यावं असं खरं म्हणजे अपेक्षित असताना माननीय विवेक सावंतांनी हा आग्रह धरला की एक ॲप लॉन्चिंगसाठी आणि एका पुस्तकाच्या प्रकाशनासाठी तू थोडा आधी आहे, त्यामुळे मी पुन्हा तीन वाजता मुख्यमंत्र्यांबरोबर येणारच आहे. आता इथे आल्यानंतर कळलं की आय टीचे मिनिस्टर आशिष शेलार पण अडीच वाजता येणार आहेत. तरीही ह्या एवढ्या महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्ष उच्च शिक्षा मंत्री म्हणून गेले दोन अडीच वर्ष नवीन शैक्षणिक धोरण, न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अंमलबजावणीत आम्ही काय करतो आहोत आणि विशेषतः आजच्या विषयाला धरून काय करतो आहोत असे अगदी दोन मिनिटात मांडणी करून मी माझं बोलणं संपवेन. प्रामुख्याने ज्यांचा उल्लेख केला पाहिजे, जे व्यासपीठावर आहेत असे म्हणजे मला त्यांच्याबरोबर डायस शेअर करायला मिळाला हा खूप अभिमानाचा विषय आहे, असे प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर जी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. विजय भटकरजी आणि मी खूपच क्लोज आहोत. त्यांना आजारी असतानाही इथे आलेलं किंवा आता ते बरे झाले. मध्ये मी भेटलो त्यावेळेला मला असं वाटलं की आता ह्यांनी हळूहळू कार्यक्रम बंद केले पाहिजेत, पण हे काय, पण माशेलकर काय ते काय कोणाचं ऐकत नाही. कार्यमग्नता जीवन व्हावे, मृत्यू ही विश्रांती, असं त्यांचं ध्येय दिसतंय. तेव्हा असे विजय भटकरजी उपस्थित आहेत. मी ज्यांच्या आग्रहामुळे आलो असे विवेकजी सावंत, समीर पांडेजी, doctor Anant Sardeshmukh, doctor R B Deshmukh, doctor C D Mai, मध्य प्रदेशचे माजी मंत्री आमदार ओमप्रकाश सकलेचाजी उपस्थित आहेत. आमच्या दोन विद्यापीठांचे कुलगुरू यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे डॉक्टर संजीव सोनावणे आणि जळगावच्या युनिव्हर्सिटीचे अतिशय बुद्धिमान कुलगुरू, आमच्याकडे कुठलीही कमिटी झाली की त्याचं चेअरमन तरी माहेश्वरीने करावं लागतं, नाही तर सदस्य तरी करावं लागतं, असे डॉक्टर व्ही एल माहेश्वरी, मंचावरील सर्व मान्यवर आणि समोर काही चेहरे परिचित असल्यामुळे माहिती आहेत की ते मंचापेक्षा जास्त मान्यवर आहेत, तसे सभागृहातले मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आता जे ॲप लॉन्च झालं त्या ॲपच्या निमित्ताने खरं म्हणजे बोलता येईल की वीस साली मोदीजींनी हा आग्रह धरला की आपल्याला आता जगाची प्रगती ज्या दिशेने चालली आहे त्याचा वेध घेऊन आपल्या शैक्षणिक धोरणाची रचना करायला लागेल. मग वीसला आपल्याला माहिती आहे की एकोणीसला महाराष्ट्रात सरकार गेलं होतं आणि बावीसला ते येईपर्यंत जे सरकार होतं, हे पॉलिटिकल प्लॅटफॉर्म नाही आहे माहिती असूनही संदर्भ द्यायलाच लागतात, ते जे सरकार होतं त्यांनी देशात एक आयडिओलॉजी म्हणा किंवा एक प्रयत्न म्हणा डेव्हलप होतोय की केंद्र जे करेल ते आम्ही करणार नाही. त्याचं नेतृत्व ममता बॅनर्जी करतात आणि मग आमचे सर्वार्थाने मांडीला मांडी लावून बसणारे उद्धवजी हेही काळाची आवश्यकता म्हणून किंवा राजकीय आवश्यकता म्हणून त्या थिंकिंगमध्ये जॉईन झाले आणि त्यांनी सांगितलं की बा नवीन शैक्षणिक धोरण आम्ही इम्प्लिमेंट करणार, केंद्राने काही ठरवलं तर आम्ही नाही करणार, असं तमिळनाडूमध्येही चाललं. आणि त्यामुळे वीस ते बावीस वाया गेली. नवीन शैक्षणिक धोरणाचा नही त्यांनी लिहिला नाही. कोविड हेही कारण त्यांना मिळालं, त्यांना एकूणच कारण कोविडचं चांगलं मिळालं, बाहेर न पडण्यासाठी, काही न करण्यासाठी, कोविड आहे कसं काय बाहेर पडायचं. आणि त्यामुळे बावीसला ज्यावेळेला एकनाथजींच्या नेतृत्वाखाली सरकार आलं त्यावेळेला माझ्याकडे चौदा ते एकोणीस वेगवेगळी राज्याची आठ मोठी खाती असूनही, माझ्याकडे रेव्हेन्यू होतं, माझ्याकडे पी डब्ल्यू डी होतं, माझ्याकडे ॲग्री होतं, माझ्याकडे कोऑपरेटिव्ह होतं, अशी मोठमोठी खाती असूनही मला दिल्लीतून असा मेसेज आला की अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ए बी व्ही पीचा कॉलेजचा प्रमुख ते ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी असा माझा प्रवास झाल्यामुळे शिक्षणातलं तुला कळतं. मी तेरा वर्ष संघटनेसाठी घरी सोडलं होतं, ज्यात ज्याला आमच्याकडे पूर्ण वेळ काम करणं असं म्हणतात. असं एक जिल्हा ते ऑल इंडिया तू केलं असल्यामुळे ती सगळी मोठी खाती बाजूला ठेव आणि तू जरा हे कर, त्याशिवाय दोन वर्षाची गॅप भरून निघणार नाही. आणि मग बावीसला मी ते टेकओव्हर केलं आणि आता आम्ही नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीत देशात फर्स्ट आलो. अनेक विद्यापीठाचे कुलगुरू हे महाराष्ट्रात आता एकही कॉलेज असं नाही, एकही विद्यापीठ असं नाही की ज्यांनी नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीला सुरुवात नाही केली. अनेक राज्याचे सेक्रेटरी एज्युकेशन संबंधित काही कुलगुरू येत आहेत, अभ्यास करतायत की तुम्ही कसं काय सगळं चालवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हा जो आता उल्लेख झाला की वेगवेगळ्या प्रकारचं ॲडिशनल शिक्षण मिळवून त्याचे क्रेडिट्स मिळवायचे, ते सेव्ह करायचे आणि ते आपल्या भविष्यातल्या शिक्षणामध्ये ॲड करायचे. मी दाव्याने असं म्हणेन की जवळजवळ महाराष्ट्रातल्या नव्वद पण नाही पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं हे अकाउंट ओपन झालं आहे आणि त्यांना हे सगळं आता नीट कळलं आहे. त्यांना, प्राध्यापकांना, अगदी तालुक्याच्या कॉलेजमध्येही कळलं की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे शंभर मार्काचं शिक्षण असेल तर सत्तर मार्काचं शिक्षण हे आपल्याला ज्यात करिअर करायचं आहे त्यासाठी आहे. तीस जे आहे ते त्या शिक्षणाच्या बरोबरीने आजपर्यंत कप्पा होता की ते करायचं, इकडे बघायचं नाही. आता तो कप्पा उघडला आणि तुला सायन्सच्या बरोबरीने आर्ट्स पण करता येईल, कॉमर्स पण करता येईल, योगा पण करता येईल, म्युझिक पण करता येईल, डान्स पण करता येईल आणि मग त्या त्याचे तुला क्रेडिट्स मिळतील. एखाद्या वेळेस परीक्षा पास होण्यासाठी त्या क्रेडिटची आवश्यकता राहणार नाही, पण तुला त्यातलं जे क्रेडिट्स मिळाले त्यातलं शिक्षण पुढे घेताना ते उपयोगी पडतील, ते कनेक्ट होतील. हे सगळं स्वाभाविकपणे ही जी डिजिटल प्रगती झाली आहे ज्याच्या बाबतीमध्ये मोठी भीती जी आहे ती मी व्यक्त करतो. एम के सी एलने ते खूप सोपं केलं आहे, मला मान्य आहे की एम के सी एल ने ज्या प्रकाराने यातली यातलं डिजिटल साक्षरता वाढवली, ही महाराष्ट्राच्या तरी खरं म्हणजे देशाच्या, पण महाराष्ट्रात त्यांचं जास्त काम झालं. महाराष्ट्राच्या डिजिटल साक्षरतेमधलं मोठी क्रांती एम के सी एलने केली आहे. तर मला त्यातली भीती ही अशी वाटते की चौदा कोटीचा आमचा महाराष्ट्र आणि त्याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के तरी लोक अजूनही ग्रामीण भागात राहतात. प्रत्येक गोष्ट त्यांना खूप उशिरा पोचते, तर ही डिजिटल साक्षरता त्यांची कशी व्हायची असं म्हणताना व्यवहारातही दिसतंच आहे की भाजी विकणारी बाईसुद्धा गुगल पेवरच करते आणि बुगू बुगू करत सकाळी फिरणारा नंदीवालासुद्धा, नंदीवाल्याच्या डोक्यावर क्यू आर कोड असतो आणि तो म्हणतो की मला जे द्यायचे बुगू बुगू केल्यानंतर तर ते तुम्ही मला ऑनलाईन द्या. हे क्रांतीच आहे मोठी. आणि असं म्हटलं जातं की जगामध्ये ह्या सगळ्या डिजिटल व्यवहारामध्ये भारत कुठल्या कुठे गेला असं म्हटलं जातं. पण तरी आपला एक गिरणी कामगाराचा मुलगा असल्यामुळे, बावीसशे लोकसंख्येच्या गावात राहणार असल्यामुळे, मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये सातवीपर्यंत शिकल्यामुळे मला एक अशी भीती आहे की हे ह्याचे एक दोन मोठे सेक्शन्स होणार आहेत की काय, की ज्यांना कळतं आणि ज्यांना कळत नाही. आणि मग कळणारे जे आहेत ते न कळणाऱ्यांचा फायदा घेणार आहेत की असं मला वाटतं. पण एम के सी एल त्याची काळजी घेईल असं मला खात्री आहे. आणि त्यामुळे जे ॲप लॉन्च केलं ते खूपच आवश्यक आहे. याचं कारण याची साक्षरता वाढवायची असेल आणि तर त्याच्यातला सोप्या शब्दात मांडणी पण करायला लागेल आणि ऑपरेटिव्ह पार्टसुद्धा जसं आता त्याने सांगितलं इतकं सोपा करायला लागेल, तर आपल्याला या विषयामध्ये खूप करता येईल.
मध्यंतरी इथल्या वसंत व्याख्यानमाला, ज्या ज्या व्याख्यानमालेमध्ये व्याख्यान करायला व्याख्यान द्यायला मिळणं हा मोठा प्रतिष्ठेचा विषय आहे. अगदी थेट अटलजींसहित सगळ्यांनी तिथे व्याख्यान दिले. तर मला व्याख्यानाला तिथे बोलवलं भारतीय ज्ञान परंपरा या विषयामध्ये. तर पहिलं तर मला असं वाटलं की महाराष्ट्रामध्ये दोन आमदार Chandrakant Patil नावाने आहेत, एक जळगाव जिल्ह्यात आहे, मी. बहुतेक त्यांना बोलवायचं असेल ते चुकून मला बोलवतात, पण नंतर खात्री पटली की नाही, त्यांनी मलाच बोलवलेलं आहे. आणि मग त्यानिमित्ताने मी खूप अभ्यास केला आणि मग असं लक्षात आलं की या सगळ्या प्रगतीच्या बरोबरीने माणूस जिवंत आहे, तो यंत्र नाही आहे. त्याला जर वेगवेगळ्या प्रकारचे अभिमान जागृत केले, अहंकार आणि अभिमान दोन वेगळे शब्द आहेत, अहंकार निर्माण होऊच नाही. आणि मी नेहमी म्हणत असतो की काकोडकरांसारखी माणसं मला जवळून पहिल्यांदा भेटायला मिळालं, पण ते प्रचंड ज्ञानी आहेत, पण प्रचंड नम्र आहेत. आता अलीकडे काय झालेलं आहे की कर्तृत्व आणि नम्रता यांचं कॉम्बिनेशनच होईना. हां, तो जरा कर्तृत्ववान झाला की तो ॲरोगंटच होतो, त्याचा ॲटिट्यूड वाढतो. राजकारणात आम्ही जरा जास्त अनुभवतो, त्याला आम्ही त्याला गरजेल तो पडेल काय असं म्हणत असतो. तर त्या सगळ्याच्यामध्ये सगळी प्रगती करत असताना हे खरंच आहे की आपण संशोधनं कमी केली, पेटंट कमी मिळवली, मग रॉयल्टी आपल्याला कमी मिळाली आणि त्यामुळे आपण रॉयल्ट्या जगाला देण्यामध्येच भिकारी झालो. तर आता आपण संशोधन करू, आपण पेटंट मिळवू, आपण रॉयल्टी मिळवू, व्यक्ती श्रीमंत होईल आणि देश श्रीमंत, व्यक्ती होईल रॉयल्टीचा पार्ट मिळाल्यामुळे, देश श्रीमंत होईल त्याच्यावरचे टॅक्सेस मिळाल्यामुळे. हे जरी खरं असलं तरी हे नव्याने नाही आहे, आपल्याकडे आधीच होतं. हे सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो भारतीय ज्ञान परंपरा आहे. मला त्याच्यावर व्याख्यान द्यायला मिळालं, खूप अभ्यास करायला मिळालं आणि मग त्यातून असं लक्षात आलं की हे आत्ता जे जे म्हणतोय ते आमच्याकडे आधीच होतं. म्हणजे जगातलं पहिलं ऑपरेशन म्हणजे शरीराचं ऑपरेशन, ऑपरेशन आमच्या राजकारणात रोज होत असतं, पण शरीराचं ऑपरेशन जे आहे जगातलं ते पहिलं भारतात झालं. आणि मग नंतर आता सर्जन हॉस्पिटल सगळे आली. जगातलं पहिलं विद्यापीठ ऑक्सफोर्ड मानलं जातं, ते इसवी सन बाराशेला झालं. नालंदा तर इसवी सन चारशेला झालं आणि तक्षशिला इसवी सन आठशेला झालं. म्हणजे बाराशेला ऑक्सफोर्ड झालं, त्यावेळेला नालंदा जाळलं गेलं. हां, खिलजीने ते जाळलं, त्याची पुस्तकं जाळायला तीन महिने लागली. तर याची पण आवश्यकता आहे, तर त्याच्या मनातलं न्यूनगंड संपेल. सुपेरिटी कॉम्प्लेक्स निर्माण होण्याची आवश्यकता नाही, पण न्यूनगंड संपलं पाहिजे की आमच्याकडे काहीच नाही, ब्रिटिश आले त्यांनी दिलं, असं काही काही झालेलं नाही. अगदी खेळाचं म्हणायचं म्हटलं तर आत्ता आत्ता भूजच्या रणामध्ये उत्खननामध्ये दहा हजार कपॅसिटीचं स्टेडियम सापडलं. दहा हजार कपॅसिटी, याचा अर्थ त्यावेळेला सुद्धा खेळाच्या स्पर्धा भरायच्या, त्याला ऑलिम्पिक म्हणत नव्हते, आता ऑलिम्पिक म्हणायला लागले. असं सगळ्याच क्षेत्रामध्ये आम्ही पुढे होतो ते अहंकार वाढवण्यासाठी नाही तर न्यूनगंड संपवण्यासाठी आहे. त्या न्यूनगंड संपवण्यातून आपण मोठ्या आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकू. तर त्या ते शिक्षण जे आहे भारतीय ज्ञान परंपरेची माहिती, ते तर अभ्यासक्रमाचा भाग करताच येणार नाही, तर त्याचे क्रेडिट्सच घ्यावे लागतील, ते सेव्ह करावे लागतील. आणि त्यामुळे खूप चांगला प्रयत्न चालला आहे. सुरुवातीला म्हटलेलं पुन्हा अधोरेखित करून माझं भाषण संपवतो. म्हणजे एम के सी एलच्या कार्यक्रमात आलो आहे, पंचवीस वर्ष पूर्ण झाली, मग स्तुती करावीच लागेल, नाही तर पुन्हा बोलावणार नाहीत असा विषय नाही आहे. तर ही जी सगळी डिजिटल निरक्षरता आहे, म्हणजे एका बाजूला आपण जी नॉर्मल निरक्षरता आहे ती जवळजवळ महाराष्ट्रापुरती संपवत आली. मी दाव्याने असं करेन की शंभर टक्के नाही म्हणता येणार, शंभर टक्के केरळच्या बाबतीत म्हणता येईल, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के तामिळनाडूच्या बाबतीत म्हणता येईल, पण पंच्याण्णव टक्के तरी अगदी ग्रामीण भागातली आमची शेतावर काम करणारी वहिनीसुद्धा ती दोन बुकं शिकलेलीच आहे. ते बोंबल्याला आता पूर्ण होता होता तुम्ही आता तिला म्हणता की तू डिजिटल साक्षर, तर ते काय म्हणून त्याला आता हे पाटी पेन्सिल अ ब क ड पर्यंत माझं मी आली मध्यावर, आता हे नवीन काय कॉम्प्युटरवर शिकू. पण एम के सी एलला ती पब्लिक लिमिटेड कंपनी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सरकार मागे आहे. दुपारी देवेंजी त्या संदर्भात काही घोषणाही करतील. पण अक्षरशः मोबाईल कॉम्प्युटर लॅबसहित मी आता एक लॉन्च करतो आहे, मोबाईल कॉम्प्युटर लॅबसहित गावोगाव जायला लागेल आणि अतिशय सोप्या शब्दामध्ये हे कळणाऱ्या भाषेमध्ये हे सगळं करायला लागेल. आणि त्यासाठीचा एम के सी एलचा प्रयत्न खूप चालला. म्हणजे केवढी क्रांती आहे की तेरा लाख विद्यार्थ्यांची सी ई टी आम्ही घेतो, हायर एज्युकेशनच्या अंडर येते, त्यामुळे मला बारकावे माहिती आहे. पण दोन राऊंड झाले ॲडमिशनचे, कणभरी कुठे गडबड नाही. याचं कारण आपण ती स्टेज विज्ञानाची गाठली की ज्याच्यामध्ये सगळेजण आपलं रजिस्ट्रेशन करतात, कास्ट सर्टिफिकेट अपलोड करतात, इन्कम सर्टिफिकेट अपलोड करतात, कॅप वन होते, कॅप टू होते, कॅप थ्री होते, कॅप फोर होते, मग मॅनेजमेंटचा राऊंडही होतो. याचं कारण ह्या सगळ्या डेव्हलपमेंटला आपण पटकन ॲडजस्ट झालो. तर तीच परंपरागत पद्धती असते की तुम्ही गावोगाव अर्ज भरा, मग त्याच्यामध्ये आम्ही भ्रष्टाचार करणार, म्हणजे मुळात भ्रष्टाचाराचा विषयच संपवून काही चान्सच नाही. हां, तर भारतीय लोक हुशार आहेत, आम्हाला सापडलं त्या त्याती एक की ते एन आर आयच्या नावाने खूप मोठा भ्रष्टाचार झाला, त्यासाठी आम्ही कायदा केला, तो कायदा हायकोर्टात चॅलेंज झाला आहे की एन आर आयची व्याख्याच लोकांनी हळूच बदलून टाकली. आणि माझे कोणीतरी संबंध नसणारे विदेशात राहतात, त्यांनी मला स्पॉन्सर्ड केलं की मी येणार आहे, आणि मग एन आर I कोर्टात ॲडमिशन मिळालं. मग आम्ही परराष्ट्र खात्याची जी एन आर आयची व्याख्या आहे ती व्याख्या धरली आणि खाडकन सगळा ओघ जो कोटकोट रुपये ॲडमिशनवाला होता तो आम्ही स्टॉप केला. म्हणजे तुम्ही काही प्रगती करा, ह्या बाबतीत आपल्याला मानलंच पाहिजे की आपण बरोबर त्याची पळवाट काढतो. तर त्या अशा सगळ्या विषयांवर पळवाटीवर सुद्धा काहीतरी <clears throat> locking system M K C L develop करेल अशी सगळी अपेक्षा व्यक्त करतो. आणि <clears throat> Ashish शेलारांनी म्हणजे सांस्कृतिक विभागाने यावर्षी गणपती हा स्टेट फेस्टिवल घोषित केला. त्याची एक बैठक आहे, ती आटपूनच आशिष शेलार इथे येणार आहे, तर त्या बैठकीला कनेक्ट होण्यासाठी मला जायला लागेल. कारण पहिल्यांदा असं झालं की गणपती हा आता स्टेट फेस्टिवल म्हणून खूप ॲक्टिव्हिटी, खूप खर्च आपण करणार आहोत. मग ती बैठक आटपून आशिष शेलार इथे येतील, मागोमाग तीन वाजता देवेंद्र येतील. तर आशिष शेलारांबरोबर मी येणार नाही, कारण मला आज मध्ये एक काम आहे, पण देवेंद्रजींबरोबर पुन्हा येईल. त्यांचा यातला अभ्यासही आहे आणि त्यांची त्यातली व्हिजन पण आहे. त्यातूनच आता पाच जगातल्या पहिल्या पन्नासमधल्या पाच युनिव्हर्सिटींना आपण इन्व्हाइट केलं, एम ओ यू झाला आणि नवी मुंबईत शंभर एकराची लँड आपण दिली. <clears throat> सगळं कॅम्पस आपण बांधून देणार, रेंट द्यायचं आहे बाहेरून येणाऱ्यांनी, आणि जे शिक्षण त्याला विदेशात मिळत होतं ते नवी मुंबईत मिळणार आणि वन टेन्थ एक्सपेंडिचरमध्ये ते होणार. अजून पाच युनिव्हर्सिटीनी लगेचच कॉन्टॅक्ट केला देवेंद्रजींना आणि दहा युनिव्हर्सिटीवर ते कॅम्पस फुल होईल. मग आपल्या देशातल्या काही चांगल्या युनिव्हर्सिटी म्हणतात की आम्हालाही त्यात घुसू द्या ना, म्हणून तुम्ही विदेशातला आणताय पण आमची पण चांगली आहे, तुमच्या महाराष्ट्रातल्या पोरांना उपयोग होईल. देवेंद्रजींनी आता असं ठरवलं की दहा पहिल्या शंभरातले पहिल्या पन्नासमधल्या युनिव्हर्सिटी यायच्या आणायच्या, प्रामुख्याने ए I base शिक्षण देणाऱ्या आणायच्या, कारण ते आता आता ते ए आय काय काय करणार आहे. आता आता मला असं कळलं की तो ती जी डॉक्युमेंटरी केली ती ए आयने केली. मग झाले आमचे डॉक्युमेंटरी करणारे मेले. हां, माझ्या संपर्क हां त्यांनी काय, पण कॉम्प्युटरला तेव्हा असंच वाटलं की आता सगळे बेरोजगार, सगळे घरी बसणार, तर काय कोणी घरी बसलं नाही. आपला समाज एक बरा आहे. जसं मी वेगळं उदाहरण देतो की ज्या वेळेला मुंबईत बॉम्बस्फोट झाला त्याच्या व्हेरी नेक्स्ट डे मुंबईचे लोकल फुल भरत लिहिलं, काल बॉम्बस्फोट झाला, आता आपलं आपलं काम सुरू करा. तेव्हा आपण सगळ्याला ॲडजस्ट होतो तसं यालाही ॲडजस्ट होऊ असं मला वाटतं. एकूणच पंचवीस वर्षाच्या वाटचालीबद्दल अभिनंदन. पुढची वाटचाल ही कठीण नाही आहे पण स्पर्धात्मक आहे, खूप स्पर्धा आहे, तर त्या वाटचालीला खूप शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो.